नमस्कार, एक्सप्लोअर विथ रवीना माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी मऊ, रसाळ आणि तोंडात विरघळणारे GulabJamun. हे GulabJamun इतके सॉफ्ट होतील की बाजारातल्यांनाही टक्कर देतील, इतके सॉफ्ट होतील. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक GulabJamun पॅकेट घेतलेला आहे आणि त्यात दूध घालून मळून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तूप घालून परत थोडंसं मळून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, पीठ जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. पीठ हलक्या हातानेच मळायचं आहे, नाहीतर GulabJamun कडक होतील. आता या पिठाचे छोटे छोटे आणि क्रॅक नसलेले गोळे तयार करायचे. गोळे बनवताना हाताला थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे ते स्मूथ होतील. दरम्यान आपण साखरेचा पाक तयार करूया. एका भांड्यात सहाशे ते सातशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त साखर घेऊयात. त्यात साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. त्यात वेलची पूड घालायची. पाकाला उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपला पाक परफेक्ट होतो. थोडासा चिकट होईल असा पाक बनवायचा आहे, जास्त म्हणजे एकतारी पाक बनवायचा नाही आहे. आणि पाक झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पाकाला छान विलायचीचा वास येतो आणि गरम राहतो. मग कढईत तेल घ्यायचे. तेल मध्यम मध्यम आचेवर गरम करायचे. तेल खूप गरम नसावं, नाहीतर GulabJamun बाहेरून काळे आणि आतून कच्चे राहतील. आता हळूच गोळे तेलात सोडायचेत आणि सतत हलक्या हाताने फिरवत सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत तळायचे. सर्व GulabJamun तळून झाले की गरम गरम पाकात टाकायचे आणि किमान तीस ते पंचेचाळीस मिनिट, तुम्ही जास्त म्हणजे दोन तासही ठेवू शकता, पण जर तुम्हाला काही गडबड असेल तर तीस ते पंचेचाळीस इनफ आहेत मिनिट झाकून ठेवायचे, म्हणजे ते छान रस शोषून घेतील आणि तयार आहेत आपले मऊ, रसाळ आणि परफेक्ट GulabJamun. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली आवडली आहे का. तर अशाच नवनवीन रेसिपीज रेसिपींसाठी माझ्या चॅनलला Subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.